नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 11 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे माजलगाव. आवक आहे 2662 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4585, कमीत कमी दर आहे 3651, तर सर्वसाधारण दर आहे 4400. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे 24,500 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4505, कमीत कमी दर आहे 3910, तर सर्वसाधारण दर आहे 4275. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 365 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4620, कमीत कमी दर आहे 3200, तर सर्वसाधारण दर आहे 4300. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे 11,565 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4400, कमीत कमी दर आहे 3850, तर सर्वसाधारण दर आहे 4125. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 3652 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4552, कमीत कमी दर आहे 3900, तर सर्वसाधारण दर आहे 4389. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आहे 1670 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4900, कमीत कमी दर आहे 4200, तर सर्वसाधारण दर आहे 4550. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे 16,812 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4831, कमीत कमी दर आहे 4220, तर सर्वसाधारण दर आहे 4650. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.